आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी Solapur जिल्हा परिषद गेटवर आक्रोश मोर्चात शेतकरी आपल्या मागण्यांसाठी आपली बैल आणि गाड्या घेऊन पंधरा किलोमीटरवरून गाडीत बसून आले. सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद पूनम गेट येथून बैलगाड्यांसह मोर्चा निघाला. शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना तेथेच बांधून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. पुरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी ज्वारीची भाकरी व खरडा खाऊन प्रतिकात्मक निषेध नोंदविला. त्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मात्र पोलिसांनी प्रवेशद्वारावरच अडविले. Solapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती, माती, पीक यांचं नुकसान झालं. गाव पाण्यात बुडाली. इतकं सर्व असताना शासन मात्र तुटपुंजी मदत घोषित करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले. या विरोधात आज किसान सभा, सी I T U, जनवादी महिला संघटना, D Y F I, S F I, Praja Natya Mandal यांच्या वतीने माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वात आक्रोश मोर्चाचे आयोजन. एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, पंचवीस हजार शेतमजुरांना शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, नुकसान झालेल्या घरांना पाच लाख रुपये आदी मागण्या घेऊन जिल्हा परिषद कलेक्टर कार्यालयावर आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला, युवक यात सहभागी झाले होते. यावेळी आपले बैलगाड्या, घरची चटणी भाकरी घेऊन आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनाचे नेतृत्व पक्षाचे नेते सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, जनवादी महिला संघटनेच्या अध्यक्षा कॉम्रेड शकुंतला पाणीभाते, सचिव कॉम्रेड शेवंताताई देशमुख, किसान सभा जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सुभाष बावकर, सचिव कॉम्रेड सुलेमान शेख, डी वाय एफ आयचे राज्य सचिव दत्ता चव्हाण, जिल्हा सचिव अनिल वासम, अध्यक्ष विक्रम कलबुर्गी, एस एफ आय जिल्हा सचिव मल्लेशम कारमपुरी यासह सीटू, किसान, जनवादी महिला, डी वाय एफ आयचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.